shree swami samarth, हर हर mahadev. आठ मार्च शुक्रवार रोजी आहे महाशिवरात्री व्रत. या दिवशी बरेच शिवभक्त हे महाशिवरात्रीचे व्रत करतात, उपवास करतात, परंतु या दिवशी महादेवांची पूजा करताना किंवा उपवास केल्यानंतर या दिवशी काही चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. काही नियमांचं पालन हे आपल्याला अवश्य करायचं आहे, कारण की भगवान भोलेनाथ जेवढे भोले आहे, जे लवकर प्रसन्न होतात, परंतु ते खूप जास्त लवकर क्रोधीसुद्धा होतात. त्यासाठी भगवान शिवांची पूजा करताना उपवास केला नाही तरी चालेल, परंतु काही चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. काही नियमांचं पालन आपल्याला अवश्य करायचं आहे. याबद्दलची परिपूर्ण माहिती आज आपल्याला या व्हिडिओतून मिळणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी महाशिवरात्री आलेली आहे. की आपण प्रत्येक सोमवारी महादेवांची पूजा करतो किंवा वर्षभरामध्ये आपण जी काही व्रतवैकल्ये करत असतो त्या सगळ्या व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळे मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीला जरूर आपण व्रत केले पाहिजे, उपवास केलं पाहिजे, कारण की गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र अशी ही महाशिवरात्री तिथी असते. ज्या मुलींचा विवाह जमायला अडचण येत असेल किंवा बऱ्याच दिवसापासून ज्या मुलींना स्थळं बघतायत, ज्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुलं जरी असली तरी त्यांचा विवाह जमत नसेल, तर त्यांनी इच्छुक अशी वधू मिळत नसेल त्यांना, तर त्यांनी सुद्धा महाशिवरात्रीचं व्रत जरूर करावे. लवकरच त्यांच्या विवाहाचा योग जुळून येईल. महादेवांना भोळे mahadev असं म्हटलं जातं. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी जरी अर्पण केलं, म्हणजे पाण्याचा आपण अभिषेक जरी केला किंवा एक बेलाचं पान जरी वाहिलं तरी mahadev आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात असं म्हटलं जातं. महादेवाची पूजा करताना नियमसुद्धा तितकेच कडक आहेत आणि त्या नियमांचं पालन आपण जरूर केलं पाहिजे. त्या नियमांची माहिती आता मी तुम्हाला देणार आहे. भगवान mahadev आणि पार्वत माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्रेची फुले, पांढऱ्या रंगाची फुले, त्याचबरोबर एरंडाचं फळ असेल, बेलाचं फळ असेल, बेलाची पाने असेल, वेगवेगळ्या झाडाची पानं, फुलं या दिवशी अर्पण केली जातात. महादेवांना रुद्राभिषेक करण्यात केला जातो. रुद्राभिषेकामध्ये दह्याचा वापर केला जातो, दुधाचा वापर केला जातो, पंचामृताचा वापर केला जातो, त्यासोबत मधाचा देखील वापर केला जातो. परंतु हीच पूजा करत असताना नकळतपणे आपल्याकडून काही चुका घडतात, ज्या आपल्याला या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत.
काही चुकीच्या गोष्टी महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केल्या जातात, ज्या महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात आणि ज्यामुळे mahadev आपल्यावर क्रोधित होतात. mahadev जितके भोळे आहेत ते त्यांच्या एकदम साध्या पूजेने देखील प्रसन्न होतात, तितकेच ते लवकर क्रोधितसुद्धा होतात. त्यामुळे काही नियमांचं पालन आपण जरूर केलं पाहिजे. त्यातला सगळ्यात पहिला नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वीच उठण्याचा प्रयत्न करा. महिलांनी या दिवशी केस धुतले तर चालतील, कारण की या दिवशी महाशिवरात्री ही शुक्रवारी आलेली आहे. महाशिवरात्री सोमवारी किंवा गुरुवारी आल्यानंतर केस धुवू नये, परंतु यावर्षी शुक्रवारी असल्याने केस धुतले तरी चालतील. आंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी काळ्या तिळाचा वापर करावा. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असतील किंवा कालसर्पदोष असतील तर तो सुद्धा निघून जाईल. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळ करताना तुम्हाला काळ्या तिळाचा वापर हा आवर्जून करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकतात, परंतु काळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात घालू नका. पुढचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा किंवा अंमली पदार्थ आहे जे अजिबात खायचे नाहीत. ज्यांना एखाद्या पदार्थाचं व्यसन असेल तर त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करत असताना हा व्यसनी पदार्थ खाऊ नये, कोणत्याही गोष्टीचा व्यसन करू नये. तसेच व्यसन हे उपवास असो किंवा नसो, व्यसन हे करणं अत्यंत चुकीचं आहे. आपल्या शरीरासाठी ते घातक आहे. म्हणून प्रत्येकाने आपापल्या आरोग्याची काळजी घ्यावी, स्वतः घ्यावी आणि व्यसन करणं हे बंद करायला हवं. या दिवशी मांसाहार किंवा कांदा लसूण खाणं देखील वर्ज्य मानलं जातं. या दिवशी तुम्ही उपवास करणार असाल तर उपवासामध्ये भगर म्हणजे वरईचे तांदूळ खाऊ नये. याविषयी या व्यतिरिक्त तुम्ही साबुदाणा, रताळे, राजगिरा किंवा फळे खाऊन उपवास करू शकता. काही जण निर्जली उपवास करतात तर काही जण फक्त फळे खाऊन महाशिवरात्रीचा उपवास करतात. ज्यांची तब्येत खूप नाजूक आहे किंवा ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी या दिवशी साबुदाण्याचे पदार्थ खाऊन उपवास केला तरी देखील चालेल. जास्त तेलकट पदार्थ खाऊ नये, त्यामुळे आपल्याला ह्या उपवासाचा त्रास होऊ शकतो, ॲसिडिटी होऊ शकते. ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु अगदी शुद्ध मनाने भक्तिभावाने या सगळ्या नियमांचं पालन करून या दिवशी महादेवांची पूजा करावी, आराधना करावी, उपासना करावी. दिवसभर महादेवांच्या मंत्रांचा जप करावा. यामध्ये तुम्ही पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा सोपा साध्या सोप्या पद्धतीने दिवसभर मनोमन जप करू शकता. फक्त पूजा करत असताना जप करावा असं काही नाही. दिवसभर आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असताना आपण देखील या मंत्राचा जप केला, मनोमन आपण ह्या मंत्राचं नामस्मरण केलं तरी देखील आपल्याला पूजेचं पूर्ण फळ हे मिळणार आहे. महादेवाच ह्यानंतरचा नियम म्हणजे असा की महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला हळदीचा किंवा कुंकवाचा वापर अजिबात करायचा नाही. या गोष्टी आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायच्या नाहीत. महादेवाची पिंड ही पुरुष तत्वाचं प्रतीक आहे आणि हळद आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे हळद महिला वापरतात आणि कुंकूसुद्धा महिला आपल्या पतीचं दीर्घायुष्य लाव वाढावं म्हणून लावत असतात. आणि भगवान mahadev जे आहेत ते सहारक आहेत, म्हणजे दुष्टांचा ते संहार करतात, आपल्याला संकटापासून वाचवतात. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवरती हळदी कुंकू वाहिलं जात नाही. यानंतरचं दुसरं एक कारण म्हणजे असं की महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म या गोष्टींचा वापर केला जातो. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवरती जर तुम्ही या अगोदर कधी चुकून हळदी कुंकू वाहिलं असेल तर इथून पुढे कधीही वाहू नका. यानंतरचा चौथा नियम असा की महादेवाच्या पिंडीवरती जेव्हा आपण अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो, दह्याचा असो, पंचामृताचा असो किंवा पाण्याचा असो, मधाचा असो, असा कोणताही अभिषेक आपण भगवान महादेवांच्या पिंडीवर करत असतो तर कशानेही अभिषेक केल्यानंतर शेवटी आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे, तेव्हाच आपला हा अभिषेक हा पूर्ण होतो. त्यासाठी हा नियम देखील तुम्ही नक्कीच आवर्जून लक्षात ठेवा. अभिषेक करत असताना तुम्ही घरातील देवघरातील तांब्याचा वापर करू शकता, परंतु शंखाचा वापर आपल्याला या दिवशी आवर्जून करायचा नाही, कारण की शास्त्रानुसार शंखाचा वापर हा महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य आहे. शिवपुराणामध्ये एका कथेमध्ये असं सांगितलं आहे की शंखचूड नावाचा एक असुर होता आणि तो राक्षस होता. त्या राक्षसाचा वध महादेवांनी केला होता. त्यामुळे शंखाचा वापर हा महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्ही आतापर्यंत कधी महादेवाच्या पिंडीवरती शंखाने अभिषेक केला असेल तर महादेवांच्या चरणी क्षमा याचना करा आणि इथून पुढे अशी चूक तुम्ही चुकून सुद्धा करू नका. शंख हा महादेवांच्या पू-, पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. तर बघा, विष्णूच्या महालक्ष्मीच्या पूजेमध्ये शंख हा अतिशय महत्त्वाचा आहे. विष्णूच्या महालक्ष्मीच्या पूजेमध्ये शंखाने अभिषेक केल्याने तुम्हाला अधिक अधिक फळ मिळतं, परंतु महादेवाच्या पूजेमध्ये आपण शंखाचा वापर हा अजिबात करायचा नाही. यानंतरचा नियम असा आहे की महादेवाच्या पूजेमध्ये आपल्याला तुळशीच्या पानाचा किंवा तुळशीच्या मंजिरींचा वापर करायचा नाही. तर पूजा म्हटलं की आपल्याला तुळस आठ आठवते, तर महा विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. भगवान विष्णू हा नैवेद्य स्वीकार करत नाहीत, ग्रहण करत नाहीत. नैवेद्यावरती आपल्याला तुळशीचं पान ठेवावंच लागतं.
परंतु महादेवांच्या पूजेमध्ये आपल्याला तुळस ही पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. तर बरेच जण काय करतात, महादेवाची पिंड ही तुळशीच्या कुंडीमध्ये नेऊन ठेवतात आणि तिथे जाऊन पूजा करतात, परंतु असं अजिबात करू नका. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नये, ते पूर्णपणे वर्ज्य मानलं गेलं आहे. महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्याची फुले, त्याचबरोबर केवड्याची फुले, केतकीची फुले अजिबात वापरायची नाहीत. महादेवांच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टी देखील वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. यानंतरचा पुढचा नियम मी जो तुम्हाला सांगणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या नियमांचं पालन हे प्रत्येकाने केलंच पाहिजे. जेव्हा आपण महादेवांच्या पिंडीवरती दुधाचा अभिषेक करतो, दह्याचा अभिषेक करतो किंवा पंचामृताचा अभिषेक करतो, तर त्यासाठी तांब्याचं भांडं किंवा तांब्याचा तांब्या अजिबात आपल्याला वापरायचा नाही. म्हणजे दूध, दही किंवा पंचामृत या पदार्थांचा अभिषेक करण्यासाठी एकतर स्टीलचा तांब्या वापरू शकता, पितळेचा तांब्या वापरू शकता किंवा चांदीचं एखादं भांडं वापरू शकता, पण तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. कारण की दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ जेव्हा आपण तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवतो तर ते खराब होतात आणि ते विषवंत होतात. तर हे विषासमान भा पदार्थ आपण महादेवाच्या पिंडीवरती वाहणं योग्य नाही. त्यासाठी तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो महादेवांच्या पूजेमध्ये तुम्ही टाळला पाहिजे. तर यानंतर तुम्हाला असा प्रश्न पडू शकतो की महादेवांची आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा माता पार्वतीची सुद्धा पूजा करतो, तर असं आपण वर्षभरामध्ये सुद्धा महादेवांची भरपूर सारी व्रतवैकल्ये करतो, हरतालिकेची सुद्धा आपण पूजा करतो, माता पार्वतीची पूजा करतो. मग महादेवांची पूजा करत असताना हळदी कुंकवाचा वापर करू न करू नका असं सांगितलं जातं. तर माता पार्वतीच्या पूजेमध्ये तुम्हाला हळदी कुंकू वापरायचं आहे का? तर बघा, महादेवाच्या पिंडीची पूजा करतो तेव्हा तिथे तुम्हाला हळदी कुंकू अजिबात वापरायचं नाही. पण महादेवांची त्यांच्या कुटुंबासोबत पूजा केली जाते. आपल्याकडे जर महादेवांचा फोटो असेल तर फोटोमध्ये mahadev, माता पार्वती, त्याचबरोबर त्यांचे पुत्र गणेश आणि कार्तिकेय या चौघांचा जर फोटो असेल किंवा त्यांच्या कुटुंबापैकी महादेवांच्या बरोबर त्यांच्या कुटुंबातील कोणी एक जरी व्यक्ती असेल तर तेव्हा महादेवांना सोडून इतर सर्वांना तुम्ही हळदी कुंकू लावू शकता. महादेवांना भस्म किंवा पांढरं चंदन लावावं असा त्याचा नियम आहे. महादेवाच्या पूजेमध्ये महाशिवरात्रीला आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण केलं करत असतो. त्यामध्ये काही गोष्ट खाण्यायोग्यसुद्धा आहेत. म्हणजे महादेवांना आपण नैवेद्य म्हणून महादेवांच्या आवडीचे पदार्थ आपण अर्पण करतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महाशिवरात्रीचे व्रत सोडतो म्हणजे व्रताचं पारणं करतो तेव्हा नैवेद्यामध्ये आपण जे जे पदार्थ अर्पण केलेले असतात ते पदार्थ आपण खायचे नाहीत. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण वेगवेगळे नैवेद्य दाखवतो तर ते खाणं देखील वर्ज्य मानलं जातं. महादेवांना जी आपण गोष्ट अर्पण करतो ती स्वतः आपण ग्रहण करायची नसते. किंवा महादेवांना आपण अभिषेक केलेलं तीर्थ असतं तर ते तीर्थसुद्धा आपल्याला घ्यायचं नाही, प्यायचं नाही.
कारण की इतर देवतांच्या मूर्तीवरती आपण जेव्हा अभिषेक करतो तर तेव्हा ते पाणी किंवा ते पंचामृत आपण तीर्थ म्हणून घेतो, परंतु महादेवाच्या पिंडीवरती अर्पण केलेली कोणतीही गोष्ट आपण ग्रहण करणं हे अतिशय वर्ज्य मानलं जातं. यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे दोष देखील लागू शकतात. यामध्ये पितृदोष, कालसर्प दोषाची देखील भीती असते. त्यासाठी या ही चूक तुम्ही अजिबात करायची नाही. महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्या जोडप्यांनी या दिवशी ब्रह्मचर्य पाळावं. महाशिवरात्रीच्या पुढचा नियम असा आहे की ज्या दिवशी तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास केलेला असेल तर त्या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचं नाही. तर या दिवशी झोपणं देखील वर्ज्य मानलं गेलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी जागर केला जातो, म्हणजे जागून महाशिवरात्रीचं नाम महादेवांचं नामस्मरण केलं जातं, महादेवांचे भजन कीर्तन केलं जातं, जागर केला जातो. तर या दिवशी झोपू नये असं देखील सांगितलं जातं. यानंतरचा महत्त्वाचा नियम जो प्रत्येकाच्या घरात पाळला गेला पाहिजे आणि हा नियम जर आपण पाळला तर आपलं व्रत पूर्ण होईल असं म्हणता येईल. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्न ठेवावं, आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवावी, त्यासोबतच आपल्या घरातील कोणत्याही सदस्यावर आपण अपशब्द वापरू नये. आपल्यामुळे कोणाचं मन दुखेल किंवा कोणी नाराज होईल अशा गोष्टी देखील आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये. गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचं व्रत करावं का तर त्यांनी उपवास करू शकता, पूजा केली तरी देखील चालेल, परंतु गर्भवती स्त्रियांनी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊ नये असं देखील म्हटलं जातं. तुमची जर इच्छा असेल बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवलं पाहिजे तर ते तुम्ही लक्ष ठेवत सात महिन्यापेक्षा जास्त झाले दिवस झाले असतील तर त्यांनी बाळाच्या हालचाली नक्की जाणवत असतील तर त्यांनी पूर्ण आहार घेऊन म्हणजे उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता, पूजा करू शकता, परंतु महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं नाही. महाशिवरात्रीच्या उप उपवासामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी जर काही महिलांना मासिक धर्म आला असेल तर त्यांनी मनातल्या मनात नामस्मरण करावं, परंतु पूजा करू नये. घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता, उपवास केला तरी देखील चालेल. तर महादेवांच्या पिंडीवरती आपण जी काही बेलाची पाने अर्पण करतो तर ती बेलाची पाने आपल्याला विषम संख्येमध्ये अर्पण करायची आहेत. म्हणजे एक तर तुम्ही एक बेलाचं पान अर्पण करू शकता किंवा तीन करू शकता, पाच करू शकता, सात करू शकता. असं आपण विषम संख्येमध्ये बेलाची पानं महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. एक बेलाचं पान याचा अर्थ असा होतो की एका बेलाच्या पानाला तीन पानं असतात, म्हणजे तीन दलाचे मिळून एक पान तयार झालेलं असतं. त्यामुळे तुम्हाला पण सुद्धा तीन दला पान निवडत असताना ते तीन दलाचं आहे का हे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, मगच ते महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. बेलाचं पान तोडत असताना बेलाच्या झाडाला सर्वप्रथम नमस्कार करायचा आहे आणि मनोमन ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला बेलाचं पान तोडायचं आहे आणि ते पूर्ण तीन दलाचं आहे का, तुटलेलं चिरलेलं आहे का ते पाहूनच तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण करत असताना ते नेहमी उलटं अर्पण करायचं आहे. महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण करत असताना बेलपत्राच्या शेवटी जी काही गाठ असते तर ती गाठ आपल्याला तोडून घ्यायची आहे आणि उलटं बेलपत्र महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला अर्पण करायचं आहे. महत्त्वाचा नियम, जर तुम्हाला महादेवाच्या पूजेमध्ये एखादी वस्तू उपलब्ध झाली नाही तर अजिबात नाराज व्हायचं नाही, कारण की पूजा करत असताना, व्रत करत असताना महादेवाच्या पिंडीवर चुकीच्या वस्तू अजिबात अर्पण करू नका. यामुळे mahadev आपल्यावर क्रोधित होतात. ज्या ठिकाणी तुम्हाला एखादी वस्तू मिळाली नाही त्या ठिकाणी तुम्ही अक्षता वाहिल्या तरी देखील चालेल, तरी देखील आपल्या आपलं जे व्रत असतं ते पूर्ण होतं. त्यानंतर या दिवशी महादेवाच्या पिंडीवरती उसाच्या रसाने जर आपण अभिषेक केला तर आपल्या पैशासंबंधित ज्या समस्या असतात त्या समस्या दूर होतात. महादेवाच्या पिंडीवरती अक्षता वाहत असताना त्या अक्षता नेहमी तुटलेल्या नसाव्यात, अक्षता अखंड असाव्यात. त्यानंतर अक्षता ह्या पांढऱ्या असाव्यात. अक्षता कधीही हळदी कुंकवाने लाल केलेल्या नसाव्यात. महादेवाच्या पिंडीवरती वाहिल्या जाणाऱ्या अक्षता, कापसाचं वस्त्र हे हळदी कुंकवाने रंगवलेलं नसावं. महाशिवरात्रीचं व्रत करण्यासाठी आपल्या मनातील शुद्ध भाव, आपली महादेवांवर असणारी भक्ती ही खूप महत्त्वाची आहे. तर या गोष्टींची पालन करून तुम्ही जर या व्रत केलं, उपवास केला तर नक्कीच तुम्हाला महादेवांची कृपा तुमच्यावरती होणार आहे. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. महादेवांच्या कृपेने तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होत अशी मी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.